नमस्कार, मी वनीश घोसले पुन्हा एकदा आपलं आपल्या चॅनलमध्ये VANDE BHARAT twenty four मीडियामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आजची बातमी आहे आपली महत्त्वाची, कारण मी घरी शूट न करता गाडीमध्ये शूट करून राहिलो आहे, ट्रॅव्हलिंग करून राहिलो आहे, तरी पण तुमच्यासमोर यावं असं वाटलं मला. एक बँक आहे फेड बँक, जे फेडरल बँकसोबत टायअप करून काम करतात, फेड बँक फायनान्स सर्व्हिसेस म्हणून. त्यांचे एम डी आहे अनिल कोथरी. त्यांना आपण मागे मेल केला होता. या देशाच्या गृहमंत्री आजचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना सुद्धा मेल केला होता. त्या संदर्भात काही पत्रव्यवहार सुद्धा झाले. त्यामध्ये एस पी साहेबांना सुद्धा, एस पींना सुद्धा पत्रव्यवहार केला. त्याच्या पत्राच्या कॉप्या आहे आपल्या व्हिडिओच्या बाजूला, आपल्या स्क्रीनवर तुम्हाला डिस्प्ले होईल. पोलीस स्टेशनला जरी तरी पत्र सुद्धा दिले. त्यामध्ये प्रामुख्याने मीच त्या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेऊन डॉक्युमेंट काढले आणि तक्रारी केल्या. तर त्यावर माझ्या घरावर हल्ले झाले. त्यामध्ये माझ्यावर पोलीस पोलिसांकडून प्रकरण दाबण्याकरिता खोटे गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. परंतु आज पुन्हा आपण हा विषय घेऊन आलो आहे की आज रोजी जवळपास लाखो नाही तर करोडो रुपयाचा या फायनान्स कंपनीने भ्रष्टाचार केला आहे आणि खोट्या प्रमाणपत्रावर कर्ज वाटप केले आणि त्यात कर्ज वाटप केले सामान्य जनतेच्या टॅक्समधून किंवा सामान्य जनतेची ठेव आहे शासनाकडे, त्यामधून आलेला पैसा हा म्हणजे यांनी अर्धे तुम्ही आणि अर्धे आम्ही करून संगनमत करून पैशाचा कर्ज घेऊन हे केलं. त्यात जे दलाल होते त्या दलालांनीच डुप्लिकेट the दस्त तयार केले, डुप्लिकेट ग्रामपंचायतचे शिक्के तयार केले, सरपंचाचे शिक्के तयार केले, सचिव ग्रामविकास अधिकाऱ्याचे शिक्के तयार केले. त्यापैकी मी एक आहे सरपंच, माझे सुद्धा डुप्लिकेट शिक्के तयार करण्यात आले. आणि हे सगळं आपण गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असता त्यात अहवाल सुद्धा आला आहे की सदर डॉक्युमेंट हे चुकीचे आहे, खोटे आहे, बनावट केले आहे. त्या संदर्भात जिल्हा परिषद सी ओ यांना सुद्धा सूचना देण्यात आल्या की तात्काळ यांच्या विरुद्ध कारवाई करावी आणि संबंधितांना पदावरून सुद्धा कमी करण्यात यावं, कारण तो सुद्धा व्यक्ती एक उपसरपंच म्हणून कार्यरत आहे माझ्याच ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये. हा पार्ट झाला वेगळा. त्यानंतर त्यानंतर या सगळ्या गोष्टीमध्ये मोठा जो विषय आहे त्यात यांच्या पॅनलचे वकील आहे, त्या वकिलांनी सुद्धा कोणतीही तपासणी न करता त्यांचे त्यांचे सर्च तयार केले. त्याच्यानंतर त्यांचे बी एम आहे, सीईओ आहे त्या कंपनीचे, स्वतः एम डीच्या सहीनी हे लोन अप्रूव्हल होते, म्हणजे एम डी पर्यंत यांची लिंक आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असं आपण विचार केला तर लक्षात येते. आणि एका जिल्ह्यामध्ये जर करोडोचा भ्रष्टाचार असेल तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किती असेल त्या बँकेचा भ्रष्टाचार. तर या संदर्भातून मी आपणास विनंती करतो की ज्यांच्याकडे असे पुरावे असेल आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की आपण तातडीने या संदर्भाचा संज्ञान घेऊन जे भ्रष्टाचाराचा कार्यक्रम चालू आहे या बँकेकडून त्याची चौकशी करावी. आणि माझ्याकडे सुद्धा पुरावे आहे, मी सुद्धा सहकार्य करतो, परंतु या भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई झाली पाहिजे. कारण आपल्याला आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात की भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे आणि सध्या फडणवीस साहेबांचं खूप जोमात काम चालू आहे की कुठेही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे आणि क्लीन काम राहिलं पाहिजे, शासनामध्ये पारदर्शकता राहिली पाहिजे. आणि आजपर्यंत एवढे वर्ष झाले सक्रिय राजकारणामध्ये पण फडणवीस साहेबांवर आजपर्यंत कोणता डाग लागला नाही, त्याचंही कौतुक करण्यासारखं आहे. आणि ते आज गृहमंत्री सुद्धा आहेत ते, म्हणून त्यांना विनंती करतो फडणवीस साहेबांना की आपण या गोष्टीचा संज्ञान घेऊन तातडीने एस पी यांना आदेशित करावं किंवा एस आय टी नेमावी आणि या बँकेची संपूर्ण चौकशी करावी. त्यात दोषी आढळ असलेल्या ज्यांनी बनावट शासकीय अधिकाऱ्याचे शिक्के सुद्धा करून पैसे काढले आहे त्यां-, त्यांच्यावर कारवाई करावी ही विनंती.